आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारने चार पॉईंट पाच कोटी पेन्शनधारकाचे टेन्शन कमी केले, जाणून घ्या आहे डी एल सी चार पॉईंट झिरो मोहीम पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. वृद्ध पेन्शनधारकाच्या सोयीला प्राधान्य देत भारत सरकारने आणखीन एक मोठा उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे nation wide digital life certificate D L C campaign चार पॉईंट झिरो ही मोहीम एक ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देशभरातील दोन हजार शहरे गावामध्ये आयोजित केली जाईल. पेन्शनधारकांना पेन्शन सर्टिफिकेटसाठी लांब रांगेत मुक्त कर करणे हा त्याचा उद्देश आहे, जेणेकरून त्यांचे पेन्शन कोणत्याही कारणास्तव थांबू नये. गेल्या तीन वर्षात चार पॉईंट पाच कोटीहून अधिक डिजिटल लाईफ सर्टिफिकेट बनवण्यात आले आहेत. यावेळी ही मोहीम देशातील दोन हजारहून अधिक शहरे गावामध्ये आयोजित केली जाईल. घरबसल्या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा आता पेन्शनधारकांना त्यांचे लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यासाठी बँक शाखेमध्ये लांब रांगे रांगेत उभे राहण्याची गरज नाही. ते मोबाईल फोनद्वारे फेस ऑथेंटिकेशनद्वारे किंवा जवळच्या डी एल सी कॅम्पमध्ये जाऊन सहजपणे प्रमाणपत्र सादर करू शकतात. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांसाठी विशेष सुविधा. मोहीम सुरू होण्यापूर्वी ऐंशी वर्ष आणि त्यावरील पेन्शनधारकांना ऑक्टोबरमध्ये देखील त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा दिली जाईल, जेणेकरून त्यांना कोणतीही अडचण येऊ नये. बँकेना त्यांच्या शाखा ऑक्टोबरमध्ये देखील यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. डिजिटल प्रशिक्षणाचा फायदा. पेन्शनधारकांनी त्यांचे कुटुंब डिजिटल पद्धतीने डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यास शिकू शकतील. यासाठी U I D A I राज्य आणि जिल्हा पातळीवर प्रशिक्षण शिबिर आयोजित करेल. जागरूकता मोहीम. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहिमेअंतर्गत स्थानिक भाषेमध्ये वर्तमानपत्र, रेडिओ आणि टी व्हीवर जागरूकता मोहीम चालवली जाईल. ग्राफिक्स, व्हिडिओ आणि पेन्शनधारकाच्या यशोगाथाद्वारे सोशल मीडियावर देखील माहिती शेअर केली जाईल. प्रत्येक जिल्ह्यात शिबिरे दररोज. नोव्हेंबर महिन्यात संपूर्ण तीस दिवस दररोज शिबिरे आयोजित करण्याच्या सूचना बँकांना देण्यात आल्या आहेत. Indian postal payment bank I P P B, संरक्षण मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, दूरसंचार विभाग आणि राज्य सरकारे देखील यांचे पेन्शनधारकांसाठी विशेष शिबिरे आयोजित करतील. फेस ऑथेंटिकेशनद्वारे digital life certificate. U I D A आयच्या फेस ऑथे ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा आता शिबिरामध्ये सक्रियपणे वापर केला जाईल. ज्या पेन्शनधारकांना फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅनची समस्या आहे, ते त्यांच्या स्मार्टफोन किंवा टॅबलेटने त्यांचा चेहरा स्कॅन करून डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करू शकतात. डी एल सी पोर्टलवर रिअल टाईम अपडेट्स. यावेळी मोहिमेसाठी लिंक दिलेली आहे. ही एक विशेष पोर्टल तयार करण्यात आले आहे.
जेथून पेन्शनधारक त्यांच्या क्षेत्रात सुरू असलेल्या शिबिराची माहिती प्रेस रिलीज आणि सोशल मीडिया अपडेट्स मिळू शकतील. प्रत्येक राज्यात नोडल अधिकारी जबाबदार असतील. सरकारने राज्य, जिल्हा आणि शहरासाठी नोडल अधिकारी नियुक्त केले आहेत, जे स्थानिक पेन्शनधारक आणि बँकांमध्ये समन्वय साधतील आणि कोणत्याही पेन्शनधारकाला कोणतीही समस्या येणार नाही याची खात्री करतील. एस एम एस आणि कॉलद्वारे आठवण. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जे केंद्रीय पेन्शनधारक आहेत त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एस एम एस आणि कॉलद्वारे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट डिजिटल सादर करण्याबद्दल माहिती दिली जाईल. कोणाकडून चुकूनसुद्धा ही महा महत्त्वाची माहिती प्रक्रिया चुकू नये. पेन्शनमध्ये व्यत्यय येण्याची भीती नाही. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर केल्यामुळे अनेक वेळा पेन्शन थांबते. ह्या मोहिमेअंतर्गत वेळेवर लाईफ सर्टिफिकेट सादर केल्याने ही समस्या उद्भवणार नाही आणि पेन्शनधारकांना नियमित पेमेंट मिळत राहतील. इंडियन पेन्शनर्स सोसायटीच्या प्रवक्त्यांनी सरकारच्या ह्या पावलाचे स्वागत केले आहे. मोदी सरकारच्या ह्या उपक्रमाचा कोट्यवधी पेन्शनधारकांना फायदा होईल असे ते म्हणाले.